हे बी संपली.
हे बी संपले. अच्छा बाई, एवढा स्टॉक होता पुड्यांचा, एक बी नाही. अहो बाब्या बी ना त्याला काय बी टाकत राहतो मला. पुड्या भेटताय म्हणे, पुड्या भेटताय. अरे कुठे येऊ सांग ना लवकर.
का हो?
मी काय म्हणतो,
तुम्हाला काय बी का बी सुचतं का?
ते नाही सांगत आहे बे येड्या डोक्याची. म्हटलं थोडासा गावात जाईस आणि येतो म्हणलं. जाऊ का?
काय करायले?
आता जरासं पाय मोके करी येतो ना.
एवढं उन्हात जायची काही गरज आहे का तुम्हाला?
अरे मी असा जातो ना, असा येतो ना लगेच. जाऊ का?
नाही सांगलं ना एकदा.
तुम्हाला असं कोंबड्यासारखं डालक्यामध्ये डाली ठेवशील का? अरे काय बाई आहे वही, येडा होईल मी या घरामध्ये बशी बशी सांग.
घरात बसायचं चित्तच नाही लागत ना ते इथं जरा बी.
मम्मी मम्मी फॅमिली ग्रुपवर काय मेसेज आलाय पाय.
काय आहे?
आत्याने काय मेसेज टाकलाय?
दा बरं काय मेसेज टाकलाय ते त्यानं?
आत्या पिझ्झा बनवते म्हणे.
हम्म पिझ्झा ने पिझ्झा काय चांगला असतं का ते?
तुला नशीन आवडत पिझ्झा, पण अख्ख्या दुनियाला तर आवडतो ना. पाय सगळं किती रिप्लाय देताय. पाय तो धना दादा काय म्हणतोय म्हणे, लॉकडाऊन थोडी सिनिंग म्हणे मी पिझ्झा खायले.
हम्म येईनच तो, नाही तरी भुक्कडच आहे तो.
पण सगळे कौतुक करताय ना आत्याचं.
हम्म नाही तरी डोक्यावरच घेतीन दिले.
अरे मग घेती ना डोक्यावर. आत्या रोजच्या रोज कितलं चांगलं चांगलं खायला बनवते. तू काय बनवते? उठली सुटली का ती उडीदची डाळ आणि ती डाळ कोंडरी. तुला तर दुसरं काही येतच नाही.
बस व, लय चरचर कर राहिली तू. येत नाही का मला काही बनवायचा? थांब आता मी बटाटे वडेच करते.
खरंच
खरंच टाक ग्रुपवर आज बटाटे वडे बनवते, या म्हणा खायला.
पाय लगेच मेसेज आला. धना दादा म्हणतोय मामी चांगल्या मिरच्या तैजा.
टाक मग तू बी रिप्लाय, चांगल्या लवंगी मिरच्या तर येते, या म्हणा खायले. खाऊ पण बटाटे तर काय नाही घरात. गेले नाही तुम्ही? तुम्ही बी काय बाईवानी फुगे बसता माय. गावात जात होते ना तुम्ही तर.
आता तूच सांगते घरामध्ये बसा, अजून मलाच विचारते का वरून?
हम्म. जसं काय माय गैर ऐकता तुम्ही.
असं तुला काही काम आहे का? हम्म?
गावात जासाल तर जरासे बटाटे घे जा.
आता बटाटे काय बाई? हा अरे घरामध्ये जे ते बनव ना. काय रिकाम्या घरचे वाढवते तू बी. अरे हा ना यार,
जाता नाही का मग?
नाही, तू म्हणत असेल तर जातो मी तुझ्यासाठी फक्त.
जाताय ना मग?
हो.
बर, पण बटाटे घे जा बरं.
अरे हाव ना.
जा मग.
पुढे रे बाब्या, तडीच तांबे आला लगेच. थांब थांब थांब.
पप्पा पप्पा, चित्रकलेची वह्या.
हो आणतो आणतो, जा.
थांबा ना, हा हा मास्त घे जा.
अरे मला ते मांस बीस आवडत नाही. अरे कशाला ते बैलासारखं मुस्कती राहिली मला. येतो चाल.
आओ पण ही पिशवी तर न्या. काय काय करतो माया माणूस.
अरे का रे बाप्पा, अरे कुठे गेलता तू? अरे कवांची वाट पाहतोय तू.
पहिले बळत जाऊ दे रे भोपास. पुढे. हो भाऊ,
किती? दोन दोन.
हे काय जेव जेव करायचं इकडे? अहो मला बटाटा घ्यायला ना भाऊ, अजून माझी बायको माझ्या जीव खाईन घरी. येऊ का तुला पुडी बिडी पाहिजे का?
पण चालला घरी आता. ते ना एक तर ते.
ते बाई रे चाल.
ए, थांब, थांब, थांब. गाडी लाव, गाडी लाव, गाडी लाव, गाडी लाव. कुठे चालला? कुठे चालला?
हे बाजारात बटाटे बटाटे घ्यायला, बटाटे आपलं हे नगर आहे नाव आमचं.
हा, कुठे राहतो? कुठे राहतो?
हे हे इथलं
हा, इथं. हा, राहतो कुठे? कुठे राहतो?
हे नगर नाही का? हे नगर आपलं, हे इकडचं नगर नाही का?
तुझं घर कुठे, बाजार कुठे?
कुठे फिरतो रे? मी अं, बटाट मास आहे ना?
मास्क कुठे ते? मास्क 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 मास्क.
अ- अरे आहे ना, अरे आहे ना,
काय आहे हे? काय आहे हे? काय आहे? काढा ते.
मित्रांनी दिला ना, मित्रांनी दिला हो साहेब ते.
हा? बटाटे घ्यायला हे बटाटे आहे का तुझे? हा? अरे लोकांना खायला भेटत नाही हा, आणि तुम्ही हे शोकपाणी करून राहिले हा? हा? तुम्हाला समजायला पाहिजे हा. आकला आहे का नाही तुम्हाला काही? हा, सरकार बी तुम्हाला जे करत हा, मुसकं बांधता नाही काही नाही, तुमच्यामुळे सर्व कोरोना पसरून राहिला आधी.
नाही ना, आता नाही ना, आता नाही येणार ना मी.
मास्क शिवाय बाहेर पडणार नाही. सॅनिटायझरचा वापर करीन. लॉकडाऊनचे नियम पाळीन. कोरोना संसर्ग वाढू देणार नाही. हो दादा, झाला ना आता, बस झाला ना हो. चालता जायला पाहिजे गाडी घेऊन.
पाय पड, पाय पड.
हा, जाऊ द्या ना दादा, आता नाही येणार मी माहिती कधी असं जातो ना मी. हा?
मम्मी पाय, आत्यानं तर पिझ्झाचे फोटो बी टाकले आणि आपले तर अजून बटाटे आणले नाही.
ये बापाले गावाचे बटाटे घ्यायला पाठवलाय मी ना. बटाटे आणता का पुरा बाजारात उचले आणता काय माहित.
मम्मी मम्मी पाय, पप्पा आले.
काय झालं? असे काय चाली राहिले एकडे एकडे?
अरे पाय मुरगाई गेला होता माया.
मग पाय मुरगलाय तर सरळ तर बसा.
अरे बापरे,
आणि बटाटे कुठे आहे?
अरे बटाटे तर नाही होते पण माय बटाटे सोलाई गेले गड्या.
आले माई चित्रकलाची वही.
नाही भेटले हो माय.
एक काम दिलं ते बी सीधा करत नाही हा माणूस. काय नशीब फुटलंय माय सगळं.
हो अरे माय काय फुटलं तुला काय सांगू माय.
मम्मी, पप्पांचा व्हिडिओ.
काय कमेंट आहे बाई हे? वडे गेले पुढे गेले, वडे गेले पुढे गेले, मामांचे सुजले बुडे.